याच्यावरती.
तमाल युद्धनौका भारतीय इंद्राणी तलवार या गटातली आहे. आयएनएस तमाल ही एक आधुनिक स्टेल्थ फ्रिगेट आहे. रडारद्वारे शोधता न येणारी ही युद्धनौका आहे हे विशेष. इंद्राणी तलवार 450 किलोमीटरपर्यंत हल्ला करू शकते. ब्रह्मोस क्रूज क्षेपणास्त्र पाण्याखालील लक्ष नष्ट करण्याच्यासाठी आयएनएस तमालमध्ये विशेष क्षमता आहे. प्रति मिनिट 5000 राऊंड तिच्याकडून गोळीबार केला जाऊ शकतो. इतक्या सक्षम तोफा तिच्यावर बसवण्यात आलेल्या आहेत. या फ्रिगेटचा 26% भाग भारतीय आहे हे विशेष.